तुम्ही
शेतकरी बंधू नमस्कार, मी Pratik Praghane. आज रोजी आपण धामणगाव तालुक्यामध्ये आहो आणि गावाचं नाव जे आहे ते ढाकुळगाव आहे. इथले काही आपले कास्तकार मित्र आहे, त्यांच्या शेतामध्ये आपण उभे आहोत आणि या शेतामध्ये पाहणी करता करता आपण त्यांच्याशी दोन गोष्टी बोलायच्या म्हणून आपण त्यांना विचारणा करणार आहोत की कोणतं वाण लावलेलं आहे आणि काय नियोजन आहे या संदर्भात. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव मंगेश दिगंबरावजी भिसे, ढाकुलगाव, तहसील धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
राहणार ढाकुळगाव, अमरावती. बरं, आता आपण जे शेत पाहत आहोत, आपण कोणत्या शेतामध्ये उभा सध्या?
माझ्या शेतामध्ये.
काय नाव आहे वाहनाचं?
माझं मंगेश दिगंबराव भिसे.
वाहनाचं नाव काय आहे?
हा वाहनाचं नाव viplav 135.
viplav 135. साधारणतः आम्ही जिथे जिथे काम करतोय तर बऱ्यापैकी यवतमाळ, नांदेड, जळगाव, नागपूर, अमरावती आमचा सुटला होता. पण अमरावतीमध्ये विप्लव लागवड होत असेल तर याचं श्रेय मला वाटतं तुम्हालाच जातं, कारण तुमच्या थ्रू जे सगळ्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर मला हे माहिती करून घ्यायचं आहे आणि माझ्या शेतकऱ्यांना सुद्धा की हे तुमच्यापर्यंत वाण पोहोचलं कसं?
हा, मी संतोष पाईकर साहेबांना ओळखत आहे असं.
हा हा आमचे RBM आहेत.
तर त्यांनी मला फोर्स केला लावा म्हणून.
हा
मी तर लावणार नव्हतो हे वाहन, पण त्यांनी फोर्सनुसार मला हे डेमो दिला, 2 पाकिट लावून तरी पहा.
हो हो हो
मी मागच्या वर्षी 2 पाकिट लावलं, मला चांगलं वाटलं, माझ्या शेजारी शेतकऱ्यांना चांगलं वाटलं, त्यांनी पण हे वाहन लावलं यंदा.
हो हो हा हा हा. म्हणजे मागच्या वर्षी मग तुमचा अनुभव काय होता?
मागच्या वर्षी मला 2 पाकिटला 12 क्विंटलचं झालं ना.
12 क्विंटलचा झाला.
हो.
आणि हे जे शेत आहे या शेतामध्ये किती पॅकेट लागलेले आहे सध्या स्थितीमध्ये?
ह्या शेतामध्ये 8 पाकिट लागले पूर्ण.
8 पॅकेट लागवड आहे. अंतर काय आहे याचं?
3 बाय 1.
3 बाय 1. आता तुम्हाला मला एक सांगा, आता अंतर तुमचं पूर्ण दाटलेलं आहे, पळाटी 4.5-5 फुटापर्यंत आहे.
हा हा हा.
काय अंतर असायला पाहिजे होते इथे?
हा, याचं अंतर माझ्या हिशोबानं 4 फुटाच्या वरून 5 फूट असं एवढं अंतर पाहिजे याला.
आणि सुरुवातीला मी आलो होतो तर याचं एवढं मला काही व्यवस्थित नियोजन दिसलं नव्हतं, गवत सुद्धा होतं खूप.
हा हा हा.
की काय म्हणजे नियोजन काय काय याला, फवारे वगैरे कसं काय?
असं आमच्याकडे बायाचा शॉर्टेज, आमच्याकडे बाया वगैरे मिळतच नाही.
हो हो
तर आम्ही हे मिरा 71 पूर्ण शेत तयार केलेलं आहे.
हा हा हा.
हो, आमचं म्हणजे नियोजन तणनाशक, कारण की मजूर मिळत नाही आहे आणि मजुरी भरपूर वाढली आहे, त्याच्यामुळे शेती पुरवत नाही, परवडत नाही आहे.
तणनाशक आहे. हो हो हो.
त्याच्यामुळे आम्ही हे मिरा 71 शेत तयार केलेलं आहे.
बर.
हो.
आणि वरच्या फवारण्या जर पाहायला गेलं तर किती झालेल्या आहे?
माझी एकच फवारणी झाली आहे.
एकच फवारणी आहे का?
हो हो हो.
कोणकोणती केली त्याच्यामध्ये?
मी आपलं
म्हणून.
मोनोसिल मारला आहे मी याच्यावर, आणि आशा टाप आणि 19-19 एवढं मारलं आहे.
हा बर. याच्यानंतर फवारणी याच्यावर मग घ्यायचं आहे की नाही आता?
नाही, घेऊ ना फवारणी.
हा
आता माल पहा, पराठी घातली आहे पूर्ण.
हा.
आता मालावर माल पूर्ण व्हायसाठी फवारणी घ्यायच लागेल ना.
यांचं नियोजन अशा प्रकारे आहे शेतकरी बंधूंनो की पहा, यांच्याकडे हा बागही आहे, संत्र्याची बाग आहे, शेतही खूप जास्त आहे. आणि सुरुवातीला यांना इथे तेवढं नियोजन म्हणजे वाटलं नव्हतं, कारण पराठी मी सुरुवातीला पाहिली होती, तेवढं काही म्हणजे गवत खूप होतं, त्यांचं नियोजन करण्याचं टाळलं होतं यांनी. पण आज रोजी यांनीच मला स्वतः फोन लावून बोलावलं आणि सांगितलं की साहेब म्हणे म्हणजे जेमतेम काही लक्ष न देता पराठीची कंडिशन आज अशी आहे म्हणे की आम्हाला उत्पन्न जवळपास 10 ते 12 पर्यंत आम्ही यावर्षीही जातो.
आणि अशीच परिस्थिती पाहू शकता तुम्ही. साधारणतः किती बोंड असेल एका झाडावर जर ॲव्हरेज काढायला गेलं तर?
हा, माझ्या हिशोबाने आता 25-30 असे बोंडे लागून आहे.
25-30 बोंड लागून आहे.
हो हो हो.
पात्या किती असेल?
पात्या 50-60 अशा पात्या लागून आहे.
50-60 पात्या आहे. सिरीज मध्ये आहे.
हा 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 10-11 सिरीज आहे.
सिरीज पहा तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 8 9, इकडे 9 आहे, इकडे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणजे सिरीज ही अत्यंत चांगली आहे, घेरदार झाडं आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे सर्वोत्परी सगळ्या शेतकऱ्यांना आवडेल असं वाण आहे.
हा हो हो.
हे कोणतं वाण आहे एकदा वाणाचं नाव सांगून द्या.
हे viplav 135 वाहन आहे.
लोकांनी लावायला पाहिजे की नाही?
हा, 100%. मी तर म्हणतो हेच लावायला पाहिजे, कारण कसं आहे, कास्तकाराला हे वाहन पुरवणार आहे. हा, चांगलं.
बरं, पुढच्या वर्षी तुमच्या गावामध्ये वाढून राहील की नाही?
हा, 100%.
बरं,
माझ्या बाजूच्या शेत त्यांनी हेच वाहन लावलेलं आहे.
हा,
पण आता त्यांचं शेत पाहून बाकीचे लावणारच आहे.
हो हो.
हो.
एकंदरीत असं आहे शेतकरी बंधूंनो, शेतकरी खुश आहे आणि शेतकरी खुश आहे म्हटल्यानंतर मग बाकी आपल्याला काय पाहिजे. अशा सोबतच काही चांगले चांगले कास्तकाराचे व्हिडिओ येत राहील. तुम्हाला काही अडचण वाटली किंवा तुम्ही या भागातले असाल तर यांचाही नंबर, मंगेश भाऊचा नंबर राहील खाली, माझाही नंबर राहील, तुम्ही मला कॉल करू शकता, यांनाही कॉल करू शकता. आणि पुढचं जे काही नियोजन आहे किंवा मग पुढच्या हंगामात तुम्हाला viplav लागवड करायची असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. धन्यवाद.